मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत युडायस प्लस आणि सरल ह्या दोनही पोर्टलला इंटिग्रेटेड करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी तुम्हाला डायरेक्टली स्क्रीनवर घेऊन जातोय.
त्यानंतर सरल स्टुडंट पोर्टलवर आपण जाऊ. सरल स्टुडंट पोर्टल ओपन केल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीची एक सूचना आपल्या लक्षात येईल. सरल आणि युडायस प्लस हे इंटिग्रेटेड पोर्टल आता उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि जर तुम्हाला जुन्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या विद्यार्थ्यांच्या माहिती संदर्भात काही आवश्यक बाबी बघायच्या असतील तर त्यासाठी डावीकडील ओल्ड स्टुडंट पोर्टल या लिंकवर क्लिक करायचं आहे. ही सूचना या ठिकाणी आपण क्लोज करूया. त्यानंतर आपला युडायस नंबर आणि पासवर्ड टाकून त्यानंतर कॅप्चा टाकून आपण पोर्टल ओपन करूया. जर तुमच्याकडनं पोर्टल ओपन झालं नाही तर युजर I D मध्ये युडायस नंबर टाकल्यानंतर बाय डिफॉल्ट जो पासवर्ड आहे guest one two three shift one two three अशा पद्धतीचा बाय डिफॉल्ट पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन व्हायचा आहे आणि आपला पासवर्ड चेंज करायचा आहे. त्यानंतर स्कूल डिटेल्सवर जाऊन आपण मुख्याध्यापकाचे जर या ठिकाणी डिटेल्स उपलब्ध नसतील तर ते या ठिकाणी भरायचे आहेत आणि सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर डाटा अपडेट सक्सेसफुली असा मेसेज येईल, त्याला आपण ओके करूया आणि आता स्टुडंट एंट्रीवर जाऊया. स्टुडंट डिटेल्सवर गेल्यानंतर बाय डिफॉल्ट तुम्हाला दोन हजार पंचवीस सव्वीस हे वर्ष या ठिकाणी येईल. इयत्ता स्टँडर्ड म्हणजेच ग्रेड वन, त्यानंतर स्ट्रीम not applicable आणि डिव्हिजन ए अशा पद्धतीचं टाईप करून आपण गो या बटनावर क्लिक केल्यानंतर ही सर्व लिस्ट ओपन होईल. या ठिकाणी मी नुकत्याच दोन विद्यार्थ्यांच्या कास्ट अपडेट केलेल्या आहेत. आपण आता तिसऱ्या विद्यार्थ्याची कास्ट अपडेट करूया. या ठिकाणी एडिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी एक नवीन ड्रॉप डाऊन मेनू उपलब्ध होईल. त्या सिलेक्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर सदर विद्यार्थी एन टी बी मध्ये आहे तर या एन टी बीच्या सर्वच्या सर्व प्रकारच्या कास्ट तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेल्या दिसतील. या ठिकाणावरून शोधायची आहे. विद्यार्थ्याच्या नावापुढील एडिट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी त्याची जी काही कास्ट आहे त्या कास्टच्या संदर्भातील सर्व उपजाती या ठिकाणी येतील. या जातीपैकी एक निवडायची आहे. ती निवडल्यानंतर आपल्याला कास्ट अपडेट सक्सेसफुली असा मेसेज येईल आणि आपण ओके बटनावर क्लिक केल्यानंतर सदर विद्यार्थ्याची कास्ट अपडेट होईल. अशा पद्धतीने ही सोपी प्रक्रिया आहे. एडिट या बटनावर क्लिक करा, सदर विद्यार्थ्याची कास्ट कोणती आहे त्यावर क्लिक करा, लगेच तुम्हाला कास्ट अपडेट सक्सेसफुली हा मेसेज येईल. अशा पद्धतीने आपण आपल्या सर्व विद्यार्थ्यांची कास्ट अपडेट करू शकतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करणे विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.